किरा म्हणतात मला, समजलं का तुले? विषय भाऊ टॉपचा असतो किराचा डायरेक्ट. आज किरा डायरेक्ट निघाला मैत्रिणीच लग्नाला. विषय का भाऊ, ऋषी भाऊन किरा डायरेक्ट रापची का असं लोक करून निघले डायरेक्ट मैत्रिणीच लग्नाला. त्याच्या आधीवर आपल्याला होतं मार्केटला. मार्केटला म्हणजे भाऊ असं व्यवहार नव्हता, डायरेक्ट चार पाच कोटीचा व्यवहार होता. विषय का भाऊ, तुमचे भाऊ डायरेक्ट टॉपचा विषय करून टाकतात. गेल्या गेल्याच भाऊ ऋषी भाईला आला भाई आयकडचा फोन. भाई आयकड म्हणतात तेवढे चार पाचशे कोटी तुम्हाला लवकर लवकर पाठवतो. म्हणलो ओके, काय विषय नाही. गेल्या गेल्याच आम्ही सेल्फी वगैरे काढायला सुरू केलं शेटपाशी. शेटा तोवर हिशोब चालला होता आमचा, तोवर सेल्फी वगैरे सगळं क्लिअर वगैरे झालं शेट, कारण आपला हिशोब लय मोठा आहे भाऊ. कांदा चालला आता दोन हजार रुपये किलो. विषय का भाऊ, तुम्हाला तुम्हाला तर माहितीच आहे नाद भाऊ, शेतकऱ्याचा नाद कोणी आजपर्यंत करू शकलं नाही. मग काय ते भावानं निघलो आपल्या लग्नाला. आपण त्याच्या अगोदर आपल्याला दिसलं पोलिसांनी डायरेक्ट भाऊ आता डायरेक्ट आहे ना टमटममध्येच गाड्या भरून चालवल्या, नादच करते का भावानं. मग काय आपण निघालो, पण तेवढं आपल्या घरच्या कोणाला घरच्या मध्ये टॅली मारून पाठव तेवढ्या सगळ्या चिट्टी पावत्या. मग काय भावानं, मग आम्ही बसलो टॅली करायला. मग टॅली वगैरे झालं भावानं. मग काय आम्ही शेवटी पेट्रोल पंपात जाऊन पोहोचलो, कारण आपल्या गाडीत भरायचं पेट्रोल. पेट्रोल पण असं भरीत नाही भावा, डायरेक्ट चार पाच हजार एकदाच भरतो. विषय असतो टॉपचा भावा, तुम्हाला तर माहिती आहे आपला सगळा विषय कसा असतो. मग फायनली आपण जाऊन घाटात पोहोचलो. घाटात येऊ बघू शकतो तुम्ही कसला खतरनाक आहे. मग काय आपण गेल्या गेल्या लागलं डायरेक्ट विचार केला की जेवण जेवण करायचं पहिल्यांदा, बाकी सगळं नंतर. मग काय जेवण वगैरे झालं आपलं भावना रूपात विषय नाही भावना. मग आपण गेलो भाऊ डीजे बघायला. आपल्या डीजेच भरलं येडे भावना, पण काय आपल्याला आता आपल्या जवळचं लग्न होतं म्हणून काय नाचायला काय भेटलं नाही. पण काय नवरदेवाचे काय मित्र कोणी काय नाचत नव्हते. मग फायनली आपण मंडपात जाऊन बसलो. आपल्याला अक्षता वगैरे आल्या, नवरी नवरदेवाचं वाट बघत वाट बघत होतो आपण, पण काय ती काही येईनात. मग आपण एक दोन आपल्या सेल्फी मारून घेतलं. मग काय नाद करते काय, मग विषयच असतो भाऊ ते टॉपचा. मग आपण निघालो घराच्या दिशेने. आपण एक दोन रील्स शूट केल्या ना, आपल्याला मिळालं खूप मोठं ट्रॅफिक भाऊ. पुन्हा म्हणलं लय अवघड आहे भाऊ. मग आपण आपला व्ही I P road घेतला भाऊ, डायरेक्ट रोडवर निघलो. आपल्याला काय आता कोणी अडू
माहिती आहे आपला टॉपचा विषय असतो. अशाच नवीन ब्लॉगसाठी आम्हाला नक्कीच फॉलो करा.